मी राजकीय भाषा बोलतो हे खरंय, कारण तुम्ही आता आरक्षण देत नाहीत आणि आम्हा मराठ्यांपुढं पर्याय उरला नाही. राजकारणात आलो तर तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. विधानसभेच्या मैदानात manoj jarange षटकार मारणार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange पाटलांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा झाला आणि या दौऱ्यादरम्यान वारंवार manoj jarange patil सांगत होते की सरकारला एकोणतीस तारीख दिलेली आहे. आजपर्यंत बऱ्याच तारखा सरकारला दिल्या, बऱ्याच वेळ सरकारला दिला, मात्र आता गय केली जाणार नाही. आता राजकीय भाषा मला कळायला लागली आहे, राजकारण मला कळायला लागलंय. जर का आरक्षण मिळालं नाही तर राजकारणात येऊन सगळ्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही, हे वाक्य आहेत manoj jarange patil यांचे. आणि येती विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं manoj jarange पाटलांच्या कडून पावलं उचलली जात आहेत असं बोललं जात आहे. आता पाठीमागं manoj jarange patil आणि छत्रपती संभाजीराजे यांची भेट सुद्धा झाली. जवळपास तीन तास चर्चा चालली. ही चर्चा राजकीय सुद्धा होती असं मान्य केलं आहे. म्हणजेच विधानसभेच्या दृष्टीनं मोठ बांधणं चालू आहे, येत्या विधानसभेची तयारी चालू आहे. दुसऱ्या बाजूला manoj jarange patil यांचं एक कार्यालय सुद्धा होत आहे. पैठण फाट्यावर, धुळे सोलापूर हायवेवर पैठण फाट्यावर manoj jarange पाटलांचं एक भव्य कार्यालयाचं काम प्रगतीपथावरती पाहायला मिळतं आहे आणि या कार्यालयामधून जरांगे पाटील पुढचा कारभार हाकणार आहेत. मात्र जरांगे पाटील यांनी कार्यालयाविषयी बोलत असताना ते सांगतात हे सामाजिक कार्यालय आहे, मात्र पुढची जी काही गणित आहेत ती याच कार्यालयामधून ठरणार आहेत. आणि जरांगे पाटील आता राजकीय भाषा बोलायला लागले आहेत. जरांगे पाटील स्वतः मान्य करतात का जर तुम्ही आरक्षण दिलं तर राजकीय भाषा बंद करतो, आरक्षण देणार नसाल तर मग माझ्या पुढं पर्याय नाही, माझ्या समाजाचं मतदान घेऊन माझ्या समाजाच्या लेकराचं वाटोळं करणार असाल तर तुम्हाला खुर्ची मिळू देणार नाही, मला हलक्यात घेऊ नका, राजकारणात आलो तर तुमचा सुपडा साफ होईल, असा स्पष्ट इशारा जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिलाय. जरांगे पाटलांचा आता झालेला पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आणि त्या दौऱ्याला लागलेली ताकद पाहिली तर जरांगे पाटलांची ही ताकद दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. पहिल्यांदा लोक जेवढे सहभागी होत होते त्याच्यापेक्षा अधिक संख्येनं लोक आता सहभागी व्हायला लागले. जरांगे पाटलांच्या पाठीमागं असणाऱ्या मराठ्यांचं बळ दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. जरांगे पाटलांचा हा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा वादळी दौरा ठरला आणि सात दिवसामध्ये सात शहरांमध्ये हा दौरा झाला. जरांगे पाटलांनी त्या निमित्तानं पुन्हा एकदा वातावरण पेटवलं आहे आणि आता एकोणतीस तारखेला अंतरवाली सराटीमध्ये अधिकृत घोषणा व्हायची राहिली आहे. एकोणतीस तारखेपर्यंत सरकारनं काहीच विचार केला नाही तर जरांगे पाटील मात्र विधानसभेच्या मैदानात उतरणार आहेत आणि विधानसभेच्या मैदानातून ते षटकार लावल्याशिवाय राहणार नाहीत हे मात्र निश्चित आहे. कारण जरांगे पाटलांची त्या दृष्टीनं पावलं चालू आहेत. अनेक उमेदवार जरांगे पाटलांना सध्या भेटायला येत आहेत. गावागावातनं, खेड्याखेड्यातनं इच्छुक उमेदवारांचा डाटा जरांगे पाटलांनी मागवला आहे आणि याच्यावरती काम सुद्धा सुरू झालंय. हा डाटा जरांगे पाटलांकडे सध्या पोहोचतो आहे. म्हणजेच काय तर येत्या विधानसभेत या उमेदवारांना उभं करण्यासाठी जरांगे पाटलांची पाऊलवाट चालू आहे. पत्रकारांशी बोलताना manoj jarange patil यांनी सांगितलंय की मला राजकारणात पाय ठेवायला लावू नका. राजकारणात आलो तर तुमचा सुपडा साफ होईल. मला आणि समाजाला राजकारणात अजिबात यायचं नाही, पण मला तुम्ही ढकलू नका. राजकारणात आलो तर तुम्ही बांधलेली सगळी गणितं चुकणार आहेत. माझी राजकारणात यायची इच्छा नाही. मी जर का एकदा घुसलो तर परिणामाची चिंता करत नसतो. मी शेतकऱ्यापासून बारा बलुतेदारांपर्यंतचे प्रश्न मांडत आहे. आता गोरगरीब मराठा शेतकऱ्यांचे राज्य आणल्याशिवाय मागं सरकणार नाही, अशी ठाम भूमिका manoj jarange patil यांनी मांडल्याचं पाहायला मिळत आहे. आणि जरांगे पाटील सत्ता परिवर्तनासाठी खऱ्या अर्थानं तयार आहेत असं वाटायला लागलंय. जरांगे पाटील विधानसभा निवडणूक लढणार का या दृष्टीनं खरं तर बरीच गणितं चालू आहेत. जरांगे पाटील मोठ बांधताना पाहायला मिळतात. आता पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यादरम्यान सुद्धा मराठा ताकद जरांगे पाटलांनी वाढवल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्याचबरोबर जरांगे पाटील आता या विधानसभेच्या मैदानात उतरून षटकार लावणार हे निश्चित झालंय. कारण की जरांगे पाटील संभाजीराजे यांची भेट आणि या तीन तासाच्या चर्चेमध्ये काहीतरी राजकीय घडले, काहीतरी चर्चा झाली, ह्याही गोष्टीला खरं तर सोशल मीडियावरती ऊत येतोय. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, जरांगे पाटलांचं एक कार्यालय सुद्धा स्थापन होत आहे. या कार्यालयाचं काम प्रगतीपथावरती आहे. कार्यालयाच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्यासाठी हे कार्यालय असं जरांगे पाटलांनी सांगितलंय. त्यानंतर जरांगे पाटलांची महत्वाची तिसरी हालचाल चालू आहे, ती म्हणजे जरांगे पाटलांनी सध्या विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांचा डाटा मागितला आहे आणि बरेच उमेदवार जरांगे पाटलांकडे सध्या हजेरी लावताना पाहायला मिळतात. स्वतःचा डाटा घेऊन जरांगे पाटलांकडे गेलेले आहेत. बरेच उमेदवार आहेत आणि त्यांचा डाटा कलेक्ट केला जातोय, मतदारसंघाचा डाटा कलेक्ट केला जातोय. या सगळ्या गोष्टी इशारा करतात की जरांगे पाटील विधानसभेच्या मैदानात बॅट घेऊन उभा राहणार हे मात्र नक्की आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांनी manoj jarange पाटलांची भेट घेतली आहे. महाविकास आघाडी महायुतीला लोक वैतागले आहेत. सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे, गोरगरीब सामान्य लोक विधानसभेत गेले पाहिजे. आम्ही महाराष्ट्रात नवं समीकरण घडवून आणत आहोत. आमच्या अजून बऱ्याच चर्चा बाकी आहेत असं राजरत्न आंबेडकर यांनी manoj jarange यांच्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना सांगितलंय. दरम्यान या सगळ्या चर्चेला ऊत येतो आहे आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील विधानसभेच्या मैदानात उतरणार हे मात्र निश्चित झालंय. जरांगे पाटलांच्या त्या दृष्टीने हालचाली सुद्धा चालू आहेत. छत्रपती घराण्याचे वंशज छत्रपती संभाजीराजे आणि manoj jarange patil यांची तीन तास चर्चा चालली आणि या चर्चेमध्ये राजकीय समीकरणावरती खरं तर या चर्चेमध्ये काहीतरी घडलं असणार असा सुद्धा सोशल मीडियावरनं चर्चेला पूर येताना पाहायला मिळतोय. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये manoj jarange patil यांनी टेस्ट घेतली की कशा पद्धतीनं आपल्या पाठीमागे असणारा समाज बांधव जो आहे तर त्याचं मतात रूपांतर होतं का, या सगळ्या गोष्टीची टेस्टिंग त्यावेळेला झाली असं जरांगे पाटील स्वतः सांगतात. आणि ही टेस्टिंग झाली, आता विधानसभेला आम्ही शंभर टक्के निवडून येऊ अशा पद्धतीचा विश्वास जरांगे पाटील व्यक्त करतायत. महाराष्ट्रात सध्याच्या घडीला प्रचंड काय काय घडामोडी चालू आहेत. देशात लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुका महाराष्ट्रात महायुतीला हवं तसं यश या निवडणुकात मिळालं नाही. महायुतीच्या पराभवामागं काही कारणं आहेत. महाराष्ट्रात गेल्या तीन वर्षामध्ये घडलेल्या राजकीय घडामोडी महायुतीच्या पराभवाला कारणीभूत आहेत. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचं कारण महायुतीच्या पराभवाला कारणीभूत ठरलं ते म्हणजे राज्यातील मराठा समाजाचा आरक्षणासाठी जो काही आक्रमक पवित्रा होता आणि जरांगे फॅक्टर. मराठा समाजाचे नेते manoj jarange यांनी आरक्षणासाठी उपोषण केलं. manoj jarange यांच्या उपोषणानंतर राज्य सरकारकडून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्यात आलं, पण ते आरक्षण manoj jarange यांना मान्य नाही. manoj jarange यांची मागणी आहे सगळे सोयरे आणि ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी ते आग्रही आहेत, पण त्यांची ही मागणी अजूनही पूर्ण झालेली नाही. त्यामुळे राज्यातील manoj jarange यांचे समर्थन करणारा मराठा समाज हा महायुतीवर नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. वेळोवेळी जरांगे पाटील महायुतीवरती टीका सुद्धा करताना पाहायला मिळतात. महायुतीतल्या बऱ्याच नेत्यांचं आणि जरांगे पाटलांचं खटकताना सुद्धा पाहायला मिळतंय आणि त्याचाच फटका महायुतीला लोकसभा निवडणुकीत बसला होता. लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात पुढच्या दोन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका असणार आहेत आणि या निवडणुकासाठी प्रत्येक पक्षाकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. प्रत्येक पक्ष विधानसभेच्या निवडणुकीसाठी रणनीती आखत आहे, तर दुसरीकडे manoj jarange patil यांची सुद्धा रणनीती चालू आहे. ते सुद्धा स्वतःच्या मागणीसाठी आक्रमक झालेले पाहायला मिळतात आणि manoj jarange यांनी सत्ताधारी पक्षाला मोठा इशारा दिल्याचं पाहायला मिळतंय. सरकारने आरक्षणाच्या बाबत आपल्या मागण्या ज्या आहेत तर त्या मान्य जर केल्या नाही तर विधानसभा निवडणुकीत मराठा समाजाचे उमेदवार उभे करू आणि महायुतीच्या उमेदवाराचा पराभव करू असा थेट इशारा जरांगे पाटील देताना पाहायला मिळतात. हा इशारा सत्ताधारी भाजप आणि महायुतीमधील इतर ज्या पक्षासाठी महत्वाचा आहे, कारण manoj jarange यांनी खरंच मराठा उमेदवार उभे केले तर महायुतीला त्याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. जरांगे पाटील यांची विधानसभेच्या दृष्टीनं पावलं चालू आहेत आणि जरांगे पाटील लवकरच म्हणजेच येत्या एकोणतीस तारखेला अधिकृत घोषणा करणार आहेत. समाजासोबत चर्चा करून जरांगे पाटील या संदर्भात घोषणा करणार आहेत की नेमकं काय करायचं आहे, कशा पद्धतीनं पुढली रणनीती आहे. आणि जरांगे पाटलांना वारंवार या विधानसभेबाबत प्रश्न विचारला असता जरांगे पाटील सांगतायत की थोडं राजकारणात काही गोष्टी गुप्त ठेवल्या पाहिजेत आणि म्हणून एकोणतीस तारखेला जरांगे पाटील अधिकृत अशी घोषणा करणार आहेत की विधानसभेच्या निवडणुकीत षटकार मारायचा आहे का विधानसभा निवडणुकीत नेमकं काय करायचंय. पण तत्पूर्वी जरांगे पाटलांच्या मागण्या जर का सरकारनं मान्य केल्या तर जरांगे पाटील या विधानसभेच्या मैदानात उभं राहणार नाहीत अशा पद्धतीनं त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र जर का सरकारनं जरांगे पाटील यांचे सगळे सोयरे अध्यादेश आणि इतर ज्या काही ओबीसी मधून आरक्षणाची मागणी जर मान्य केली नाही तर मात्र जरांगे पाटील हातात बॅट घेऊन तयार असल्याचं पाहायला मिळतंय आणि विधानसभेचं मैदान जरांगे पाटील शंभर टक्के गाजवतील अशा पद्धतीचा विश्वास सुद्धा समाजामधून व्यक्त केला जातोय. मंडळी, तुम्हाला या सगळ्या गोष्टीविषयी काय वाटतं नक्की आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.